नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत असेल आपल्या एक न्यू व्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस आहे आपला पाचवा. आणि आता सध्या आता आम्ही उठल्यावर नाश्ता बिष्टा करून आलो आणि मी आता लेट ब्लॉग चालू केला. पण सध्या आता आपण चाललो आहोत तो म्हणजे बस बघायला. आपल्याला म्हणजे बस भेटतील, किती वाजता भेटेल काय, तशी जराशी इन्क्वायरी करायची आहे. तर बस बघू आणि मग उद्या सकाळचा तसा निघायचा प्लॅन करायला लागेल, किती वाजता उठायचा, किती वाजता निघायचा. कारण की उद्या 3 वाजून 5 मिनिटांना आपली ट्रेन आहे मडगाव ते पनवेल आणि ती जर थोडी फास्ट ट्रेन आहे, जास्त काही कुठं थांबणार नाही, मोजकंच मोजकंच ठिकाण थांबणार आहे. त्यामुळं आपल्याला जर ती ट्रेन नाही भेटली तर 7 एप्रिलपर्यंत ट्रेन नाही आहे आपल्याला. तर त्यामुळं आता आपण जाऊ आणि मस्तपैकी ट्रेन बघून येऊ. सॉरी, ट्रेन बोलते, बस बघून येऊ. कारण की इथून पणजी बस स्टँडला जायला लागेल, तिथून मग आम्हाला मडगावला जायला लागेल. तो कसा काय नियोजन आहे तो सगळा बघू आणि तसं मग नियोजन करू. भाई जितनी केलं बोललो मना करायलाच पाहिजे ना, नादात वाद. घरी गेलो सगळी हिरो होती, आईला या काय आता रंगी आला वर की हो. अरे मी केस कापायला नव्हतं पाहिजे होतं, ती चुकी आली माझी. या आतलं होतं, एवढं एवढं लांब होतं, जे तेवढं झालं होतं सध्या. मी गेलो ना सलूनला, वाट लावून आलो. सध्या आता आपण मस्त केस करू आणि मग जाऊ. मस्त की सात आठ लावू.
बरोबर.
अरे आ दुखतं ना, मग तुला ते आ करायला.
ताई.
नेक्स्ट टाइम करतो आता जरा जरा दुखतं असं वाटतं टॅटूच करतो.
टॅटू पेन करते इथे शॉर्ट आहे.
टॅटू ताई अख्खा
हा,
टॅटू अख्खा अंग भरले.
अंग भरले माझा.
कोणाला करायचं तर हे लोक करतात.
हे काय?
अरे जुडो आहे.
कौन?
ये
ये लोग जुड़वा नहीं है, और एक भाई है जुड़वा है.
सेम वाटतं.
तू दिसतं ना जरासे.
भाऊस लगेच समजतं.
भाई भाई है ना,
भाई भाई है.
लगेच.
पर जुडवा दिख रहे हो आप.
तुम बडे हो, समझ जाता है. बडे हो ना.
आता या ताईने एक तर बांधली, आता अजून इथं 1 2 3 4 5 6 अजून अशा बऱ्याच बांधायच्या.
सांग.
जास्त पण नको कट करू ताई.
नहीं नहीं, दूसरी मंगाई मैं.
कैचीला धार कमी आहे गाईस, तर कैची मागवली आता.
रानू मुंबई की रानू.
कसं वाटतं?
काय नाही, मांडुबाची वारी.
गिरगर मानाशी.
वो घर पे है. उसके पास वो भाई उसका.
आता जरा प्रतीक त्याला बरं वाटतं.
मोठी खुर्ची घेतली ना आता.
बाब्या आले. बाब्या कसं वाटतं?
हा चालेल. याने आकाच केल्यान. किती घेतलं?
भाई नाद नाही दादा.
किती घेतलं?
65.
अरे तेच बाप्पाचे. बाब्या आले, बाब्याची रिएक्शन.
अभी 18 ही लेलो ना बाई. तर तुम्ही बघू शकता फायनली आपलं झालं ना ओके, एकदम एकदम प्रॉपर आहे. आता हे नाही की हे केस कापायला लागतील तेव्हा ते अजून भारी वाटतील.
आता घरी जाऊन रिएक्शन घेऊ पोरांची.
घरी जाऊन का पहिले तर मम्मी पप्पांनी शिवा ऐकणार आहे मी, 100% ऐकणार शिवा. ब्लॉग बघलं तर शिवा देतीलच. बघू जसं आहे तसं आहे बाई, ओके ना एकदम पिट्याम पाहिजे. चला जाऊ रूम व हात चालू.
आला रे राजा, रोको रे रोको, राजा के
एकदम बादशाह.
काल कर मान करेल.
हे काय आहे बघ.
अरे शेजवान चटणी आणला बाब्या.
शेजवान चटणी. टा डा डा तडा टा डा टा.
मी इथं गोव्याला
आयुष्य सिस्टम हँग करून टाकला बाईनी.
नाद ना
काय झालं?
कसा?
कडक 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 भाई.
मग आणला का ना?
खर्च केला, खर्च खर्च केला भाई. किती आलं?
1200.
काय
किती?
1200.
काय झालं? नाही बोलले ते.
1200 रुपये.
नादात वाद.
वाय निग्रो, वाय निग्रो. कडक कडक.
मग
या कोणी सांगाय तरी 65 रुपये एकीच.
55ला गेले.
कोणी राऊंड फिगर 1200 दिलं.
खर्च केला.
बसतील तुझे पण.
कुछ भी बोल भाई, कच्चे.
सही आहे, सही आहे.
कुणाल कसा कडक काम कडक.
कडक कडक.
भाई आम्ही या दुकानात आलो मदिना काजू, या वाटाच्या झाडाच्या समोरच आहे. काजू आहे 750 रुपये किलो ये. आणि ते दुसरं जे प्लेनवाले आहे ते 800 रुपये किलो. आणि खास ऑफर आहे हे 5 डबं घेतलं तर 80 कांजारी एक डबा फ्री, म्हणजे टोटल 200ला 6 डबं भेटतील. सगळे का 200ला 5 आहे आणि याच्या का 200ला 6 आहे. भाई आपण आपल्या इकडे ना D-Mart बघतो, पण D-Mart ना इथं दारूचा D-Mart आहे, लय बेकार विषय आहे. ह्यो D-Mart बघू शकता तुम्ही, असा तसा नाही, बारीक नाही, लय मोठा आहे. हे इथे रेडबुल आहे आणि हे बिजर बघू शकता. हे बिजर दाखव, बिजर दाखव, ही दाखव आधी. ही आपल्याकडे भेटतं काहीतरी 150 रुपयाला, 160ला, ही 100ला आहे सध्या इथं. आणि ही बघू शकता तुम्ही, ही फक्त 160ला आहे आणि ती पण 500 ml. भाई फुल लय डेंजर विषय आहे भाई, डेंजर डेंजर दारू आहे. हे इथं बिरा बिरा आहे. हा, चल चल चल.
किती आले यांचं?
इथं टुबोर्ग घे, इथं किंगफिशर आहे, यो इथं कंचिरी हाय टी TLT दारू बघू शकता. यो इथं खास वेगळा कोरोनाचा आहे. यो मिक्का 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 फिक्का काहीतरी आहे, नाव नाही मला माहिती. मिक्कॅमोन यो एमोस्ट अनयुजल जिन हेंड्रिक्स. भाई मोनार्च आहे. नाद नाद भाई. D-Mart आपल्या इकडे खायचं आहे आणि इकडे दारूचा D-Mart आहे, दारूचा D-Mart. Johnny Walker. तर चला फायनली आता आम्ही घेतला बितला आणि आता आम्ही चाललो परत रूमवर. तर
गाडी आली रे.
मस्तपैकी जाऊन आता जरासं थोडाफार एन्जॉय करू आणि उद्या सकाळी आपल्याला निघायचंच आहे. आता जस्ट मगाशी इथं आलतो, या हॉटेलला आलो आणि इथून लगेच जेवून गेलो आम्ही.
तुम्हाला तिकडे काढलं कळतं. मीठ नव्हतं तरी आम्ही जेवलो, तरी आम्ही जेवलो.
हा मीठ नव्हता भाई, पण तरी आम्ही जेवलो. ठीक आहे, मस्त होता, काय वाईट नव्हता, भारी होता.
3000 बिल झालं बरं आमचा.
हा किती झाला?
3000.
3000 बिल झाला. काय ना आला 5 6 7 8 जण होतो.
6 जणांचा, 6 का 8 जण होते.
हा तर चला जाऊ आता रूमवर आणि बघू मग काय कसा काय विषय.